नमस्कार, नव महाराष्ट्र नेटवर्कमध्ये सर्वप्रथम आपलं स्वागत आहे. आज आपण पाहतोय रुपाली आल्हाट ज्या आहेत त्या उपोषण करतायत. खरं तर परिसरात जे रस्त्यांची दुरावस्था झाली, ह्या रस्त्यांच्या दुरावस्थेच्या संदर्भात रुपाली आल्हाट यांनी आमरण उपोषणाचा पवित्रा हाती घेतला आहे. खरं तर यांना पाठिंबा देण्यासाठी विविध संघटना असतील, सोसायटीधारक असतील, यांना पाठिंबा देण्यासाठी कालपासूनच या ठिकाणी येत आहेत. अनेकजण पाठिंबा देत आहेत. त्याच माध्यमातून आज आपण पाहिले की मोशी येथे कार्यरत असलेली एक समता विकास संघ यांचे जे अध्यक्ष आहेत, संस्थापक अध्यक्ष, ते आपल्यासोबत आहेत. त्यांनी देखील रुपाली आल्हाट यांना त्यांच्या उपोषणाला पाठिंबा दिला आहे. माझ्यासोबत आहेत. माऊली, काय सांगाल एकंदरीत तुम्ही सामाजिक कार्यामध्ये तुम्ही देखील अग्रेसर आहात, खरं तर कसं पाहता तुम्ही याकडे?
मान्य आमच्या रुपालीताई आल्हाट यांनी दहा तारीखपासून म्हणजे कालपासून त्यांनी पवित्रा घेतला आमरण उपोषणाचा की मोशीमधील रस्ते असेल, ट्रॉफिकची समस्या असेल, अशा मूलभूत अनेक नागरिकांच्या समस्या आहे की त्यांच्यावरती त्यांचा आवाज उठवण्यासाठी निवडणूक आली की अनेक लोक स्टंट करतात, तात्पुरत्या स्वरूपामध्ये आवाज उठवतात आणि सोडून जातात. तसेच आमच्या रुपालीताई आल्हाट यांनी गेल्या एक वर्षाभरापूर्वी पण आमरण उपोषण केलं होतं की येथील इथल्या नागरिकांना, इथल्या सोसायटीधारकांना एक कुठेतरी गार्डनचे आसन, खेळाचं मैदान आसन यासाठी पण आमरण उपोषण केलं होतं आणि ते त्याचा पाठपुरावा करून त्यांनी ते यशस्वीरित्या पार पाडलं. रुपालीताईंचं काम अत्यंत चांगलं आहे आणि मोशीमध्ये जे आता पावसाच्या ह्याच्यामध्ये खड्डे पडलेत, तसेच भारतमाता चौक असेल, इथं लक्ष्मी चौक असेल, अनेक ठिकाणी ट्रॉफिकची समस्या भेडसावलेली आहे. तर आमचा समता विकास संघाच्या वतीनं या चालू आंदोलनाला जाहीर असा पाठिंबा आहे आणि ताईंना पण आम्ही आश्वासन देतो, तुमच्यासोबत आम्ही, तुम्ही ज्यावेळेस सांगा ना आम्हाला की त्या त्यावेळेस आम्ही तुमच्यासोबत खांद्याला खांदा लावून तुमच्यासोबत असणार अशी गावी ग्वाही देतो. आणि ह्या पिंपरी चिंचवड महानगरपालिकेला आणि इथल्या प्रशासनाला आम्ही ह्या आंदोलनाच्या माध्यमातून सांगू इच्छितो, ह्या आमच्या ताई ह्या आमरण उपोषणासाठी बसलेल्या आहेत, त्यांच्या जीवाला जर काही बरं वाईट झालं तर समता विकास संघाच्या माध्यमातून आम्ही अख्खं महाराष्ट्रामध्ये जन आंदोलन उभं करू. ह्या इथल्या समस्या तातडीने या सरकारने सोडवावा अशी आम्ही शासनाला विनंती करतोय. निवडणूक आली की पाच वर्षातून की चार ते पाच महिन्यापूर्वी अलीकडे की रस्त्याची डागडुजीचे कामं तात्पुरत्या स्वरूपामध्ये रात्रीच्या रात्रीच्या वेळेस येऊन डंपर खाली करून रस्ता साफ सपाटीकरण करणे हे तात्पुरत्या स्वरूपात दिसतं. पण आम्ही गेल्या अनेक दिवसापासून बघतोय की या रुपालीताई आहे, या सामाजिक सामाजिक भान ठेवून की राजकारण बाजूला ठेवून जनतेच्या नागरिकांच्या समस्यांवरती, मूलभूत प्रश्नांवरती सातत्याने आवाज उठवतात. आणि म्हणून आमची समता विकास संघ ही सामाजिक संघटना जे जे ह्या महाराष्ट्रामध्ये पिंपरी चिंचवड शहरामध्ये मोशीमध्ये जे जनहिताची कामं करेल त्यांच्यासोबत आम्ही कंटिन्यू उभं असतो. आणि येथील आता जी नि महानगरपालिका जी येणारी निवडणूक आहे, आता येणाऱ्या निवडणुकीमध्ये अनेक सामाजिक कार्यकर्ते अनेक नवे नवे नवीन नवीन येतात, पण ते तात्पुरत्या स्वरूपात असतात. तर ह्यांचं काम आम्हाला अनेक दिवसापासून आवडतं आहे की लो लोकांच्या आणि नागरिकांच्या समस्या ज्या खेळाचे मैदान असेल, ही ट्रॉफिकची समस्या असेल, ट्रॉफिकची समस्या आपल्या पिंपरी चिंचवड शहराला माहिती आहे की मोशीच्या भाजी मंडईपासून जर ट्रॉफिक चालू झाली तर मोशीच्या नदीपर्यंत कमीत कमी एक ते दोन तास ट्रॉफिकला लागतो. ही समस्या आता काल परवा आम्ही चाकणचं एक निवेदन तिकडं पी एम आर डीला दिलेलं आहे की ही समस्या ही तर आहेच आहे. आणि ह्या भारतमाता चौकात असेल, लक्ष्मी चौक असेल, ही ट्रॉफिकची समस्या अत्यंत भेडसावलेली आहे, भरपूर समस्या मोठी आहे आणि ह्याकडे हे प्रशासन दुर्लक्ष करतं आहे आम्हाला असं दिसत आहे.
खूप मोठी ट्रॅफिकची समस्या आहे.
हे मोशीचं फक्त राजकारण, जी विधानसभा आली, लोकसभा आली की त्या पर तात्पुरत्या स्वरूपात राजकारण होतं आहे. ह्याच्याकडे कुणीतरी सरकारने गांभीर्याने लक्ष दिलं पाहिजे आणि ह्या आंदोलनाकडे सुद्धा तातडीने लक्ष देऊन इथल्या समस्या दूर केल्या पाहिजे.
खरं तर सध्या आत्ता नागरिकांचे प्रश्न घेऊन सध्या आता उपोषण करतायत, नागरिकांना काय आव्हान कराल मग?
नागरिकांना आव्हान आहे की येणाऱ्या जरी निवडणुका जरी डोळ्यासमोर जरी असल्या तरी आपल्या ज्या ज्या आपल्या समस्यावरती सातत्याने जे आवाज उठवणारे अशा सजन नागरिक आणि सजन कार्यकर्त्याला तुम्ही यावेळेस मतदान द्या, असंच मी आवाहन करेन की आपण सजगतेने की आपल्याला जर वाटत असेल योग्य की बाबा हा उमेदवार आपल्या कामाचा आहे, आपल्या समस्यावरती सातत्याने पाच वर्ष काम करत आहे, त्याला तुम्ही हे करा.
खरं तर आपण बघतो की हा जो जनतेचा पैसा आहे, जनतेला सुसुविधा मिळायला पाहिजेत, नागरिकांना कुठल्याही सुसुविधा मिळत नाहीत असा प्रश्न घेता येत त्या हाती. परंतु नागरिकांना काय आव्हान करा की सध्या आता उपोषण करतायत त्या?
ह्या आंदोलनाला नागरिकांनी जास्तीत जास्त उपस्थिती दाखवली पाहिजे, ह्या आंदोलनाला बळ दिलं पाहिजे. या रुपालीताई आल्हाट ह्या स्वतःच्या घरचं आंदोलन नाही आहे, हे समाजाचं जनहिताचं आंदोलन आहे. सर्व पिंपरी चिंचवड शहरातील नागरिकांना मी ह्या आंदोलनाच्या माध्यमातून विनंती करतो की ह्या आंदोलन बळकट केलं पाहिजे आणि प्रशा प्रशासनावरती दबाव आणून प्रशासनाला विनंती करून आपण ह्या आंदोलनामध्ये सहभाग नोंदवून आपलं जे समस्या आहे, हे ट्रॉफिकची समस्या असेल, खड्ड्यांचे रस्ते खराब झालेले आहेत, अनेक समस्या नागरिकांच्या मूलभूत समस्या पण या ठिकाणी आंदोलनाच्या मागणी मागणी आमची आहे. तर सगळ्यांनी ह्या आंदोलनामध्ये सहभाग घेतला पाहिजे, महिलांनी, नागरिकांनी, ज्येष्ठ नागरिकांनी. आता या ठिकाणी ज्येष्ठ नागरिक पण बसलेले आहे की ह्यांना पण वाटतं की बाबा आपली आपण जो राहतो तो परिसर चांगल्या प्रकारे झाला पाहिजे, येथील रस्ते चांगले झाले पाहिजे. सगळ्यांना मी माझी या आंदोलनाच्या माध्यमातून विनंती आहे, सर्वांनी या आंदोलनांना उपस्थित राहून हे आंदोलन बळकट करावं आणि ह्या आंदोलनाच्या माध्यमातून आपली प्रश्न मार्गी लावून घ्यावा.
खरं तर आपण बघतोय सध्या आता ताई मोशीतले प्रश्न आहेत मार्गी लागावेत म्हणून त्या सध्या आता उपोषण करतायत. पिंपरी चिंचवड शहरातील अशाच रस्त्यांची दुरावस्था झाली. प्रत्येकाने असाच जर पवित्रा जर हाती जर घेतला तर प्रशासन खडबडून जागं होऊन परिसरातला विकास करेल.
शहरातलं जर बघायचं गेलं तर शहरातील नागरिकांच्या समस्येवरती कुणाला आवाज उठवायचा नाही आहे. फक्त राजकारणासाठी निवडून येण्यापुरतं लोकांची कामं करतात असं दाखवतात आणि परत पाच वर्ष नागरिकांकडे अजिबात लक्ष देत नाही. तर माझी तमाम पिंपरी चिंचवड शहरातील नागरिकांना पण विनंती आहे, आपण सर्वांनी सजगपणे जो आपल्यासाठी आपल्या समस्येवरती जो पदाधिकारी असेल, जो कार्यकर्ता असेल, जो आवाज उठवतो त्यांच्यासाठीच आपण येणाऱ्या ह्याच्यामध्ये लक्ष देऊन आपण त्यांना निवडलं पाहिजे.
खरं तर अत्यंत महत्त्वाचं विधान त्यांनी केलं आहे. येणाऱ्या ज्या महानगरपालिकेच्या ज्या निवडणुका आहेत त्या त्या निवडणुकांमध्ये त्यांना आपण निवडून देणार आहोत तो देखील आपले प्रश्न सोडवणारा आहे का हे देखील पडताळून आपण मतदान केलं पाहिजे असं यांचं म्हणणं आहे. खरं तर हे सगळे जे प्रश्न आहेत सध्या आता मोशी परिसरामध्ये जे रस्त्याची दुरावस्था झाली आहे, जसं पाहिलं गेलं तर हॉर्स रायडिंगचं जे ग्राउंड होतं ते नागरिकांना मिळवून देण्याचं काम याच ताईंनी केलेलं सध्या आपल्याला पाहायला मिळून येतं. तसंच त्याच माध्यमातून सध्या आता रस्त्याची दुरावस्था झाली आहे, त्या रस्त्याची दुरावस्था पाहता हे सध्या आत्ता रुपाली आल्हाट यांनी देखील त्याच्यावरती सध्या आमरण उपोषण जे आहे ते सध्या आता पवित्र हाती घेतला सध्या पाहायला मिळून येतंय. नव महाराष्ट्र नेटवर्कसाठी विकास चौधरी, पिंपरी चिंचवड, मोशी.